भुजंगाची भुजंगाची
सावध राहा.
तो सर्वांगी तो सर्वांगी तो सर्वांगी भुजंगाची माला, भुजंगाची माळ, शिव तो सर्वांगी, शिव तो सर्वांगी, शिव तो सर्वांगी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
कल्याणमस्तु यशस्वी भव, शुभं भवतु मंगलम.
मन मना भव, मन मना भव,
असा
हे आधी मनाचं समाधान झालं हो.
मन मना भव.
काय
आज उभयतांचं दर्शन मला मिळतंय, मनाचं समाधान होणार.
या वैदांचं दर्शन तुला घ्यायचं होतं, इच्छा पूर्ण झाली.
हा हा, इच्छा पूर्ण झाली. येऊ
हा ये, येऊ शकतोस.
आता ये.
जर का आमचं दर्शन घेण्यासाठी झाला असशील, आशीर्वाद आहे हळूहळू आता चल.
हो, आशीर्वाद तर दिलाय तुला.
हो पिताजी. आई काय म्हणता तुम्ही?
हा तूच म्हणालास येऊ, आता तू आता हळूहळू ये.
हा,
अरे देवा, तसं नव्हे हो, बसण्यासाठी येऊ का म्हणा.
मग कुठे?
तुम्ही उभयता आहात माझा माझे
हा बसायचंय गिरीजे, ये
बस
माझे
बसायचंय, ये.
रे, बसायला आलाय. हा, बस बस बस
बस बस बस बस, बसायचंय ना.
बस ना बाळ. काय झालं?
आई कसं आहे, बसायचं होतं पण कुठे?
हा तिकडे, इकडे बसायचंय, ये इकडे, इकडे बस, इकडे इकडे बस बस
कुठे? इथे बसायचंय तुला? बरं, बाबांचा लाडका आहेस, बाबांचा लाडका आहेस,
अरे
बस बस.
बाबांबरोबर बस.
पिताजी, असं कसं होतंय?
काय तू म्हणालास इकडे बसायचंय, मला माझी तुला आवड जरा जास्तच आहे म्हणून.
आवड आहे हो.
होय ना, होय ना, फक्त सांभाळून बस, हापूस करेल. कळलं का?
हा,
काय काय झालं मग?
तसं नव्हे, तुम्हा दोघांच्या मध्येच मला
काय झालं काय?
पुन्हा आला?
बसायचंय.
हा मध्ये बसायचं म्हणतो. इकडे इकडे इकडे
काय काय झालं?
मध्ये बसणार आहे ना?
पकड याला, पकड. तू मध्ये बसणार आहेस, मध्ये बस, हो
मी तुमचा पुत्र की नाही?
तुझी माझी माता आई कुठे हो बसवताय?
मध्ये बसणार आहेस, पकड याला, पकड पकड पकड. पुन्हा इकडे येऊ नकोस. म्हणे मध्ये बसायचं, मध्ये बसायचं, काय करू शकतो? पुन्हा आलास, पुन्हा आलास, पुन्हा आलास.
नारदा, असं आम्ही का करतो सांग? आमच्या उभयतांच्या मध्ये तुला बसायचं आहे, काही गरज नाही त्याची.
हा का हो?
याला सुद्धा कारण आहे. ज्या ज्या वेळी तू आमच्या मध्ये बसलास ना, त्या त्यावेळी इथं भांडण लावून दिलास.
तुझी लुडबुड.
हा म्हणजे तुम्हाला काय वाटलं, मी मध्ये बसलो की सारी पाटाचा डावरी माझ्या हिशोबात
हा होय. ए पुन्हा आठवण करू नकोस.
सारी पाठाची आठवण करा.
काय झालं?
माझी आग होते.
हा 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 म्हणजे तोच सारीपाट.
सारी पाठाची. ए ए गिरिजे, गिरिजे हसतेस का? अगं मी तुझा नवरा ग.
अहो अहो तसं नाही, नाही पण तो दिवस आठवला की हसायला
हसते.
अरे
ए
वाटायला लागलं.
ते झालं होतं.
पुन्हा त्या सारी पाठाची आठवण करू नका. ए नारदा, जाता इथून.
असू द्या, असू द्या.
ए, काय सारी पाठाची आठवण करणार?
हा चांगला भुवनपटी.
ए भुवाना पाटी नको. काय भुवाना पाटी? माझं काय केलं ते केलं.
होय,
बद्रिकाश्रम होता म्हणून मी सुटलो, त्यापेक्षा माझं काय झालं तोंड दाखवायला जागा नव्हती.
तेव्हा तुला कित्येक कर्तव्य असतील, इथं बसण्यापेक्षा तुझा वेळ सार्थ केला तू.
आता घडायचं ते घडून गेलं, असू दे, ठीक आहे.
होय तर. हा काय?
पण आता
अरे तुझ्यामुळे ती मला सोडून सुद्धा गेली होती. हा तुझी लुडबुड नको, चाल.
नारायण पिताजी क्षमा असावी. आता तसं काही होणार नाही, मुळीच होणार नाही.
होणार नाही. जबाबदारी कोण घेणार? तू घेणार याची जबाबदारी
बघ हा, याची
स्वतःची जबाबदारी मी घेणार,
स्वतः घेणार?
जबाबदारी
मी स्वतः घेणार.
लक्षात ठेव, गाठ माझ्याशी या विश्वाचा नेत्र समोर आहे, एवढं मात्र लक्षात ठेव.
स्वतःची जबाबदारी स्वतः घे.
आणि यत कदाचित भांडण झालं, तुझी शेंडी माझा त्रिशूळ.
भांडण मुळीच होणार नाही, मुळीच होणार नाही.
नक्की.
मग ठीक आहे, याच्या शब्दावर आता विश्वास ठेवूया आपण.
आता बसू.
बस बस.
बस,
हा हा काय रे?
नारायण नारायण. खरोखर आहे, माझ्यासारखा भाग्यवान मीच नाही.
होय तर कसं वाटलं?
वा, छान वाटलं.
हा काय रे, बरं झालं
आशीर्वाद मिळाला,
आशीर्वाद
योग्य.
मध्ये बसून समाधान झालं.
गिरिजे
समाधान.
काय?
बरं झालं योग्य त्यावेळी आला.
हम्म.
काय रे, तू मृत्यूलोकात फिरत असतोस फिरत असतोस, देवेंद्राकडून तू गेलास, त्याच्यानंतर तू फिरतच होतास, होय ना?
तिकडे तिकडे.
पण नारदा, माझे भक्त काय म्हणतात रे? कसे आहेत माझे भक्त?
नारायण नारायण.
हा हा मग
ओ पिताजी, तुमचे भक्त ना, वा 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 वा.
वा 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 विचारूच नकोस.
हो, तुमचे भक्त विचारायलाच नको, विचारूच नका.
ए विचार नको म्हणजे, विचार नको म्हणजे.
तसं नव्हे, अहो सुखी आहेत, सुखी आहेत.
मग माझे भक्त ते शिवाचे भक्त ते जो शैव संप्रदाय आहे, अर्थात माझ्या ज्यानं भक्ती केली त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता मी केली नाही.
हा सर्व हम्म उरलेलाच नाही त्याला.
मग
तुमचे भक्त म्हणजे काय?
अहो पण नारदा, त्यांचे भक्त कुशल आहेत, पण माझ्या भक्त भक्तनी काय करतायत?
काय? होय.
बऱ्या आहेत ना सगळ्या जणी?
आई तुझ्या भक्तीनी ना.
कारण भक्तांपेक्षा माझ्या भक्तिनी जास्त आहेत.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
बऱ्या आहेत ना सगळ्या?
पिताजींचे भक्त असणारच ते
मग मग
सगळ्यांचे
पिताजींचे भक्त सुखी.
माझे भक्त बघ, मग
संसार सुखाचे आहेत ना?
मग पण आई तुझ्या भक्तीने.
तुझं तोंड आंबट कशाला होत आहे?
ए काय झालं?
काय रे?
आई
त्यांच्या भक्तांचं सांगताना अगदी हसत मुखानं सांगत होतास, आणि प्रश्न माझ्या भक्तांचा आला तेव्हा हे तुझं तोंड वाकडं करतोयस.
हं. हो हा
हा
काय झालं काय?
कारण आहे, कारण आहे.
काय झालं काय म्हणजे?
जे मी पाहिलं तेच सांगतोय. आई, तुझी भक्ती एवढंच नव्हे तर काशी राजा, काशी नगरीचा राज करता राजा वीरमणी आणि त्याची पत्नी वीरांगना ही तुझी कोण?
काय पाहिलंस? वीरांगना, निश्चितच ती माझी भक्ती आहे.
हम्म. होय ना?
अगदी समजू लागल्या दिनापासून अगदी एकनिष्ठतेनं सारं सर्वस्व माझ्या चरणाशी अर्पण करून ती माझी
हम्म.
ए ए नारदा,
भक्ती करते. भक्ती
नारायण नारायण.
त्याच्याही पलीकडे जाऊन राजा वीरमणी कुणाचा भक्त?
हो तुमचा
माझा या या शिवाचा भक्त. होय.
ती उभयता तुम्हाला उभयतांचे भक्त आणि भक्तिणी.
हो,
पण भक्तिणीच्या बाबतीत असं मी का म्हणालो,
काय झालं?
का म्हणाला?
आंबट तोंड का केलं आई याला कारण आहे एकच.
का का आंबट का आंबट का काय?
आई, तूच म्हणाली माझ्या भक्तींना सुख शांती समाधान देण्यासाठी मी तत्पर होते. पण मला तर असं वाटतंय, माझ्या निदर्शनात असं येतंय की त्या भक्तिनीच्या बाबतीत काहीतरी असं वाईट घडणार आहे. कारण
येणाऱ्या कालावधीत हिच्या भक्तिनीच्या बाबतीत काहीतरी वेगळं घडणार आहे, अनुचित कृत्य घडणार आहे.
वेगळं घडणार आहे? नाही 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 नाही, हे तर शक्यच नाही.
हा
माझी भक्ती वीरांगना जी माझी एकनिष्ठतेनं भक्ती करते, माझा आशीर्वाद तिच्या पाठीशी आहे.
हा
माझा आशीर्वाद तिच्या पाठीशी असताना तिच्या जीवनात कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही, हा विश्वास माझा आहे.
हे तुम्हाला सांगायचंय.
काहीतरी सांगतोय,
मग तिनं भक्ती केली असं काय घडणार आहे माहितीये का आई?
काय घडणार आहे?
तिच्यापासून तिचं सौभाग्य हरपणार आहे. एवढंच नव्हे आई, तिच्यापासून तिचं संतान सुद्धा हरपणार आहे. मग मला सांगा हो पिताजी, आई सांग, याच्यासाठीच का तिनं भक्ती केली होती का तुझी?
म्हणजे आईची भक्ती फुकट गेली, हिची भक्ती फुकट गेली.
मग
थांबा स्वामी, मी माझ्या भक्तिनीची भक्ती अशी फुकट घालवणार नव्हे.
काय काय करणार आहेस?
माझ्या भक्तिनीवर असं संकट येणार आहे. येणाऱ्या कालावधीत तिचं सौभाग्यच नव्हे तर माझ्या कृपा आशीर्वादानं तिच्या कुशीकुलात जो बाळ वाढतोय तो सुद्धा तिच्यापासून दुरा दुरावणार आहे.
हा तुझ्या तत्वाला आई, तुझ्या तत्वाला धोका आहे.
नाही नारदा, नाही.
हा
माझ्या भक्तिनीच्या भक्तीला आणि आदिमाईच्या तत्वाला आतापर्यंत मी गालबोट लागू दिलेलं नाही आणि याच्याही पुढे ते गालबोट लागू देणार नाही.
काय करणार आहेस?
माझी भक्ती जर येणाऱ्या काळात संकटात असेल तर तिच्या संकटाचं निवारण करण्यासाठी ही तिची आई, ही आदिमाया शक्ती या कैलासीचा त्याग करून आता या क्षणी भक्तिनीचं रक्षण करण्यासाठी.
थांब, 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 थांब.
कुठं निघालीस? निघालीस कुठं?
कुठं म्हणजे माझ्या भक्तीचं रक्षण करायला.
मान्य, फक्त भक्तिनींचं रक्षण करणं देवता या नात्यानं आपलं कर्तव्य आहे. पण कुणाला विचारलं? कुणाला विचारलंस? कुणाला? नवऱ्याला विचारलं?
स्वामी, अहो असं काय करता?
काय काय ते?
अहो तुमचे आणि माझे भक्त काही निराळे नाहीत.
हा,
त्याच्या सौभाग्याची देवता ही तुमची भक्ती करतात, ती माझी भक्ती करते, म्हणजे निश्चितच शिवशक्तीचे भक्त आहेत ते.
नक्कीच. हा,
असं असताना त्यांना सहाय्य करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
हे गिरजे, मान्य आहे, तरी सुद्धा तू माझी बायको आहेस. मग याची विचारणा न करता केवळ मत मात्र करण्यावर लागण्याचं कार्य तू करत आहेस.
स्वामी,
अर्थात एकच सांगेन, या शिवाची तुला नवरा म्हणून आज्ञा आहे, तू तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
पण का स्वामी?
एकच.
तिचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य नाही का?
हा
आणि तिची विचारपूस करण्यासाठी मी तुम्हाला न विचारता जाते म्हणजे मी तुमच्या आज्ञेचा अवमान करते असं होतंय का?
गिरिजे, अगं देव देवतांचा स्कंद तुझ्या उदरात आहे.
निश्चितच
मग असं असताना देखील विश्वजननी विश्वमाता अमर्याद वागून उपयोगाचा नाही. अगं विधीचं विधान काळाचा कायदा नियंत्रण नाही, हा कुणाला तोडण्याचा अधिकार नाही. अर्थात त्यात तू हस्तक्षेप करू नये ही माझी शिवाची आज्ञा आहे.
स्वामी, माझ्या मर्यादा मला पूर्णपणे कळतात. विधीचं विधान आपण देवता बदलू शकत नाही हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. पण भक्तांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी तर तुम्हाला विचारायला काय हवं, वास्तविक माझ्या भक्तीच्या सहकार्यासाठी माझ्यासोबत तुम्ही सुद्धा यायला हवे.
हा मान्य आहे, पण भविष्याच्या उदरात कोणतं गुह्य समावलंय हे जाणण्याची जाणकार शक्ती फक्त देवतांना असेल सुद्धा त्या जर का सुखदुःखात तुम्ही जर का सहभागी झालात तर आयुष्य म्हणजे काय याची कल्पना भक्तांना येणार नाही. भक्ती तत्व किती महान आहे याची कल्पना येणार नाही आणि कुणी भक्ती करणार नाही. अर्थात दुःख भोगल्याशिवाय सुखाची चव काय आहे याची कल्पना सुद्धा येणे नाही.
स्वामी, तिच्या नशिबात दुःख हे निश्चितच येईल, पण समजू लागल्या दिनापासून जी वीरांगना माझी भक्तींची माझी भक्ती करते, तिच्या भक्तीचं इच्छित फळ जर मी योग्य समय दिलं नसेल तर माझा देवतत्वासून काय उपयोग आहे?
याला केवळ वेळ लागेल, कारण आपण देव आहोत. भक्तांना कसोटीच्या कड्यावर उभं करणे आपलं कर्तव्य आहे, त्यातून कडेलोट करणं हे देवतांचं कर्तव्य आहे. मग जर का कडेलोटच केला नसेल आणि भक्तांची इच्छा पूर्ण केली असेल, कोण भक्तितत्व जीवनाला लक्षात आणेल?
स्वामी, जी वीरांगना समजू लागल्या दिनापासून माझी भक्ती करते ना, ती आतापर्यंत या आदिमाया आदिशक्तीच्या सहवासात आहे.
हा
तिच्या पाठीशी ही आदिमाया आदिशक्ती आतापर्यंत या क्षणापर्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि असं असताना माझं संरक्षक कवच तिच्या पाठीशी असताना तिच्या केसाला सुद्धा मी धक्का लागू देणार नाही, हे माझं कर्तव्य आहे.
मग काय गिरिजा, अट्टहास करू नकोस.
म्हणून मी तुम्हाला सांगते,
विश्वाचा ढोल नेत्रा समोर उभा आहे, त्याच्याही पलीकडे तुला नवरा आहे.
अट्टाहास
अर्थात जायचं नाही तर जातेच पाहतो.
आहाहाहा.
हा
म्हणजे जे जे भक्त तुमची भक्ती करतात त्यांना मात्र क्षणार्धात भुलता आणि त्यांच्या भक्ती भक्तीला भुलून त्यांना नको ते वर देता आणि मग ते उन्मत्त होता.
हा हा
त्यावेळी तुम्ही विश्वाचा विचार करत नाही.
याला कारण आहे. अगं माझे भक्त जीवाची पर्वा करत नाही, भूक लागली की हाताला मिळेल ते खातात, त्याच्यासाठी ते तपश्चर्या करतात.
हा,
त्यांना सुद्धा अनेक कालावधी घालवावा लागतो. अजून तो कालावधी तुझ्या भक्तींच्या बाबतीत घडलेला नाही.
माझ्या सुद्धा भक्तीने काही कमी नाहीये.
हा
नाना तऱ्हेचे उपवास तापास ते करतात, तपश्चर्या करतात, व्रतवैकल्य करतात, त्यांचं फळ देणं हे माझं कर्तव्य आहे. तुमचे भक्त कसले हो? तुम्ही त्यांना आशीर्वाद दिलात की गर्वाने फुगतात, विश्वावर संकट आणतात, मग तुम्ही देव सळो की पळे पडून सुटतात
काय हा हा हा
अरे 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 अरे, काय आहे?
आणि मग ते आनंदाने तपश्चर्या येतात. बरोबर बोलते ना मी?
ए ए गिरिजे, काय बरोबर काय बरोबर?
बरोबर बोलते ना?
नवऱ्यासमोर तोंड वर करून बोलायला लाज वाटत नाही? अगं मी नवरा आहे.
हो,
अगं विश्वाची जननी हा आदर्श विश्वात स्त्रियांसमोर ठेवते.
माझा आदर्श माझ्या भक्तीने काय घेणार आहे ते त्यांना त्यांचं माहिती आहे, पण त्याच्याही पलीकडे मी तुमच्याशी वाद घालत नाहीये.
ए गिरिजे, हा
ज्या कर्तव्याचा विसर तुम्हाला पडलाय ना, त्या कर्तव्याची जाणीव मी तुम्हाला करून देते.
तू कशी जाते हेच मला पाहायचंय.
ओ
तू कशी जाते हेच मला पाहायचं आहे.
आई पाहते.
स्वामी, मला तुम्ही अडवणार आहात?
काय अडवणार
या आदिमाया आदिशक्तीला आतापर्यंत कुणी अडवू शकलं नाही.
म्हणजे
आतापर्यंत मनाच्या ठिकाणी जो निर्धार केला, जो निश्चय केला, तो निश्चय पूर्ण केल्याशिवाय आदिमाया कधीच स्वस्थ होत नाही.
लक्षात ठेव, लक्षात ठेव, शिव शंभू महादेव नेत्रासमोर
माझी योग्यता काय हे तुम्ही विसरता आहात.
काय काय पाहताय काय सांगतोय काय तसं?
नडला सांग तिला, सांग
आई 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 सांगू नको. विश्वाची जननी.
ओ, याला काय सांगायला सांगता? याला काय सांगायला सांगता?
काय
तुम्ही सांगा ना मला.
जायला जायला सांगताय.
माझ्याशी भांडण करणार आहात आता?
म्हणजे म्हणजे
माझ्याशी भांडण करणार आहात? ओ, कुणाच्या अंगावर धावून येता? कुणाच्या अंगावर धावून येता? मी तुमची बायको आहे, बायको. अजूनही मी तुम्हाला सांगते, मी तुमची मी तुमची बायको आहे. मी स्वामी तुम्हाला सांगते,
मग जर का बायको असशील बायको प्रमाणे राहा, नारदाप्रमाणे मनाला द्यावं नको.
प्रत्येक बायकोला प्रत्येक बायकोच्या पाठीशी राहणं हे सुद्धा नवऱ्याचं कर्तव्य आहे ना. तुम्ही माझे पाय ओढता, पाय माझ्या मागून तुम्ही माझे पाय ओढता.
नक्की पाय ओढत नाही, त्याच्यासाठी बायकोला नवऱ्या सांगणं गरजेचं आहे.
ओ, मी तुमच्या समोर असले ना की गिरिजे गिरिजे म्हणून माझं गुणगान गाता, आणि माझी पाठ झाली ना की माझे पाय ओढता, पाय ओढता.
हा कोण ओढत?
तुम्ही तुम्ही तुम्ही.
कोणी सांगितलं तुला? काय पुरावा काय? काय पुरावा काय?
ओ, मला सगळं काही कळतं, सर्व जाण शक्ती मी आहे, दिव्य शक्ती.
काय कळतं? कोण तो?
तुम्हीच म्हणता ना, तुम्हाला साऱ्या देवदेवतांचा स्कंद माझ्या उदरी वाढतोय.
काय? होय,
ज्या उदरातून ज्यांचा जन्म झाला ते काय काय दिवे लावतात हे मला माहिती नाही.
आम्ही दिवे लावले म्हणून तुम्ही उजेडात आलात, एवढं मात्र विसरू नका.
ओ, असं कसं होईल?
जर का दिवे बंद केले काळोखात राहाल, अर्थात जय.
मला सांगा, तुम्ही दिवे लावून मी कशी काय उजेडा देईन?
याला कारण आहे.
माझ्या उदरात तर तुम्हा साऱ्या देवदेवतेंचा जन्म झालाय आणि असं असताना मी दिवे लावते म्हणून तुम्ही उजेडात आलात.
हा, आता मी बोलू? आता लक्षात ठेव, जरी तू म्हणत असलीस तरी सुद्धा ती तू नव्हे.
काय
आता लक्षात ठेव, तू माझी भक्ती केलीस म्हणून मी तुला प्रसन्न झालो.
मायेचं स्वरूप या विश्वात कुणीही ओळखू शकलेलं नाहीये.
आता गिरिजय अठरा काय ते
मी तुम्हाला एकच सांगेन, तुम्ही किती जरी निर्वाणीच्या शब्दाने तुम्ही मला सांगाल ना तरी सुद्धा तुमच्या नेत्रासमोर उभी आहे ती तुमची गिरिजा नाही, तर या विश्वाची विश्वजननी उभी आहे.
आता सांगतो. हा, काय करणार?
माझा मार्ग जर तुम्ही रोखत असाल ना तरी आदिमाया आदिशक्ती प्रसंगी नवऱ्याला नवरा सुद्धा म्हणणार नाही.
कुणाला
माझं शस्त्र कुठे?
कुणाला कुणाला काय करणार?
तुम्हाला सांगते मी काय करेन, काय करेन.
काय काय करशील?
स्वामी, एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्याशी जर वाद चालण्याचा प्रयत्न केला, माझ्या कर्तव्यात जर तुम्ही ढवळाढवळ केला तर नवऱ्याला नवरा न म्हणता हात शस्त्र घेऊन ही आदिमाया आदिशक्ती रक्त होणार आहे.
काय काय? हा, तर माझी बायको माझ्या विरोधात गेली. जगात बाबतीत नंतर काय ते पाहतो.
वाईट वाटतंय हो.
काय माझ्या बाबतीत ये ये जाशील, मला सुद्धा पाहायचं.
मग चला.
नाही सोडणार तुम्हाला.
हे शिवशंभू महादेवा, तुमची योग्यता काय हे मी पूर्णपणे जाणते, पण ही आदिमाया आदिशक्ती तुमचीच बायको आहे आता तुम्हाला
कुणाचं का
अगं जा, अगं जा, हा,
विसर पडतोय. मी जर ठरवलं ना तर माझ्या शक्ती सामर्थ्याच्या योग्य करून मी काहीही करू शकते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जे मला घडवायचं आहे, जे माझ्या भक्तांना मला इच्छित फळ द्यायचं आहे, त्यापासून या आदिमायेला कुणीही रोखू शकणार नाही.
अगं जा ग. काय करणार? अगं जा.
आणि म्हणून ऐका महादेव, ऐका, ही तुमची गिरजा, या विश्वाची विश्वजननी आदिमाया आदिशक्ती प्रतिज्ञेच्या वाणीनं तुम्हाला सांगते, प्रतिज्ञेच्या वाणीनं तुम्हाला सांगते मी, निश्चितच मी माझ्या भक्तीचं रक्षण निश्चितच करेन.
काय काय बोल. काय काय ते नवऱ्यासमोर प्रतिज्ञा कोणती?
मी माझ्या भक्तिनीचं रक्षण निश्चितच करेन. येणाऱ्या कालावधीत तिच्या माथी जे संकट येणार आहे त्या संकटाचं निवारण ही आदिमाया शक्ती करेल. आणि जोपर्यंत माझ्या भक्तीचं मी रक्षण करत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला माझं काही करायचं आहे ना, करून घ्या, जा.
काय लावलं आई, हे घेऊन जा म्हणालो.
ए ए नारदा, मी कोण रे? मी कोण?
देवादिदेव महादेव करून घ्या.
आणि ते म्हणते माझं काय ते करून घ्या. ए काकू का अभिच आहे काकू का? हा
रे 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 रे.
नारदा, होय, पण लक्षात ठेव काय.
नशीब मीच इथे होतो म्हणून.
ए ए ए ए नारदा, आपल्याला जसं घडवायचंय तसं घडतंय. अर्थात.
नाट्य.